दीक्षाभूमी येथे आंदोलनकर्त्यावरील गुन्हे मागे घ्या, नसता राज्यभर आंदोलन करणार, युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव शेषराव जाधव यांचा इशारा. पवित्र दीक्षाभूमी येथील भूमिगत पार्किंगच्या मुद्द्याला घेऊन दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी केलेल्या आंदोलनातील आंदोलनकर्त्यावर दाखल करण्यात आलेले गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावेत, अन्यथा राज्यभर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव शेषराव जाधव यांनी गुरुवार दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता दिलाय. दीक्षाभूमी येथे उसळलेल्या गर्दीनंतर नागपूर पोलिसांनी आंदोलकावर कारवाईचा बडगा उगारला. दीक्षाभूमीवर झालेल्या आंदोलनानंतर बांधकाम साहित्याची तोडफोड करून साहित्याची जाळपोळ करण्यात आली होती. त्यामुळे नागपूरच्या बजाजनगर पोलिसांनी आंदोलकावर गुन्हे दाखल केलेत. आंदोलक हे गुन्हेगार नाहीत, त्यामुळे आंदोलकावरील गुन्हे सरकारने मागे घ्यावेत अशी मागणी आज विधानसभेमध्ये नागपूरचे माजी पालकमंत्री डॉक्टर नितीन राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली. सदरील मागणी ही मान्य न झाल्यास आपण राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव शेषराव जाधव यांनी दिलाय.
नागपूर दीक्षाभूमी येथे जे आंदोलन झालं त्या आंदोलनकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले, ते गुन्हे तात्काळ मागे घ्यावा याकरिता महाराष्ट्राचे माजी ऊर्जा मंत्री नितीन राऊत यांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे. जर ही मागणी मुख्यमंत्र्यांनी मान्य केली नाही तर महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष सन्माननीय कुणालदादा राऊत यांच्या नेतृत्वामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन करू आणि हे गुन्हे मागे घ्यावा याकरिता आम्ही प्रयत्न करू. आज ही आमची विनंती आहे. आम्ही चांगले विचाराचे, चांगले विचारसरणीचे साहेब आहे आमचे सन्माननीय डॉक्टर नितीन राऊत साहेब यांनी जी मागणी केली, जी पार्किंग आहे ती व्यवस्थित जागेवर नाहीये, त्यामुळे दीक्षाभूमीची जी जागा आहे त्या जागेमध्ये त्रास होणार आहे, त्याकरिता साहेबांनी ही मागणी केली आहे. तात्काळ ही मागणी मान्य करून झालेले जे आंदोलन आहे त्या आंदोलनकर्त्यांचे गुन्हे तात्काळ मागे घेतले नाही याचा परिणाम येणाऱ्या दिवसामध्ये या सरकारला दिसेल.